एफ आय आर झालेली ती दिशाभूल करणारी एफ आय आर आहे. हे प्रकरण हत्याचं आहे तीनशे दोनचं आणि दाखल केलंय आत्महत्यास प्रवृत्त करणे. तर हत्या आणि अॅट्रॉसिटी आणि एकशे वीस ब म्हणजे सामूहिक कट करून त्या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आणि तिचा हत्याकांड झालेला आहे. तिचा जे काही प्रेत आहे ज्या फोटोमध्ये दिसतंय मृतदेह, तो संशयास्पद पद्धतीने ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे ती हत्याच आहे आणि हत्येच्या दिशेने कसलंही पाऊल प्रशासनाने उचललेलं नाही. कुटुंब ज्यांचं नाव सांगतंय त्यांचे नाव प्रशासन घ्यायला तयार नाही. ही पूर्ण एफ आय आर गोल गोल बनवलेली आहे. याचा अर्थ राज्य सरकार, प्रशासन ते बॉटमची नवोदय महाविद्यालयाची प्रशासकीय यंत्रणा इथपर्यंत सगळे हे प्रकरण दाबायला निघालेत अशी स्थिती आहे. त्याच्यामुळं हे गंभीर आहे की एवढं मोठं महाराष्ट्राला हादरून टाकणारा हत्याकांड आणि त्याच्यामध्ये उदासीनता दिसायला लागली. एका मातंग समाजाच्या अनुसूचित जातीच्या दलित बेटीला न्याय देण्यासाठी या ठिकाणची ही व्यवस्था किती उदासीन आहे ही याचं उत्तम उदाहरण आहे. मी आज घटनास्थळी भेट दिली, त्या पीडित कुटुंबाला भेट दिली. आई सांगते की माझी मुलगी आत्महत्या करू शकत नाही, ती सहावी शिकती. साडे सॉरी साडे सतरा हजार ते अठरा हजार फॉर्म आले होते ऍडमिशनसाठी आणि त्यात ऐंशी विद्यार्थी सिलेक्ट झाले आणि त्या ऐंशी मध्ये ती होती. मी तिच्या आईने मला संविधान दाखवलं की या संविधानाचं ती वाचन करत होती, तर ते अर्ध संविधानपर्यंत तिने ते ब्लू पट्टी लावलेली होती, म्हणजे ती तिथपर्यंत वाचत गेली होती. तिच्या गावातले शिक्षक गोळा झाले होते, अक्षरशः रडतायत. तिचं गाव हे अनेक जातीचं गाव आहे, पण संपूर्ण गावाने त्या ठिकाणी मेणबत्ती लावून दोन दिवस अक्षरशः एकही माणूस असा नसेल जो रडला नसेल. तसं बघितलं जातीच्या दृष्टिकोनातून तर त्या गावात फक्त मातंगाचे दोनच घर आहेत, पण आज ते संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत होतं आणि सांगत होतं की आमची ही मुलगी एक हिरा होती आणि गावापुरतच नाही, ही देशाची संपत्ती होती. भविष्यात ती नक्कीच या देशासाठी मोठं कार्यकर्तृत्व करणारा हिरा बनली असती. पण तिला का मारलं? ज्यावेळेस मी तिचे फोटो बघितले, कुटुंबाने दाखविलं, तर तिच्या ह्या बाजूला सगळं काळं निळं झालंय, तिचे हात सुजलेले आहेत. याचा अर्थ तिला मारून त्या ठिकाणी बसवलेलं आहे. आणि संशयास्पद असं आहे की दोन दिवस आधीच प्राचार्य गायब होतो, म्हणजे ती दोन एक दिवस आधीच गेली होती का? प्राचार्य सुनियोजित गायब झालेत का? प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी त्या ठिकाणी आठ दहा जण दिसत आहेत आणि अक्षरशः त्या गाडीमध्ये तिचं प्रेत फेकलं जातंय. जर बघितलं तर तिचं घर ते स्कूल पंधरा ते वीस मिनिटाचा अंतर आहे, तेवढ्या काळात कुटुंब येऊ शकत होतं. मग ही पळापळ का केली? आणि डायरेक्ट तिचा मृतदेह पोस्टमॉर्टम मध्येच घरच्यांना दिसतो, त्याच्यात पुरावे नष्ट केले.
कट केलाय, घटना वेगळी वाटावी याच्यासाठी कट केलेला आहे. आणि पोलीस मात्र पूर्णपणे डीवायएसपी असतील, एसपी असतील, तिथले पी आय असतील, हे या घटनेमध्ये कसलंच काम करत नाहीत. नेमकं आम्हाला कळत नाही त्यांच्यावर दबाव कोणाचा आहे. आणि
या प्रकरणामध्ये जे आयओ आहेत सिटी डीवायएसपी समीर साळवे साहेब यांच्याशी आपली काही चर्चा झाली?
मी त्यांना फोनवर बोललो, त्यांना सांगितलंय की हे सगळे शाळेतले ते तर अटक झालेच पाहिजेत, पण त्याचबरोबर केंद्रीय महाविद्यालय असल्यामुळे याची पूर्ण जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची, त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे. आमच्या लेकीवर लैंगिक अत्याचार झालाय का? कारण डोंगराळे जे मालेगावचं प्रकरण आहे ती फक्त साडेचार वर्षाची होती, नराधमाने तिला सोडलं नाही, हिच्यासोबत काय घडलंय हे आम्ही त्यांना प्रश्न विचारतोय. तपास कुठवर आला हे विचारतोय. आणि दोनच लोक अटक का केलेत, सगळे अटक का होत नाहीत? आज शाळेचे स्टाफ मिटिंग घेतो आजच्या तारखेला आणि पालकांना लेटर पाठवतोय की पाल्यांना परत पाठवा. पाल्य येणारच नाहीत, कारण पाल्याला माहिती आहे सगळे बसलेले कसाई आहेत आणि तिथं हत्याकांडाचं केंद्र उघडलेलं आहे. मी मी असा आरोप करतोय की त्या शाळेमध्ये लहान मुली, अल्पवयीन मुलींचं शोषण करणारं एक रॅकेट चालत होतं का? तुम्हाला फक्त सूत्राकडून माहिती मिळाली, पण मला सूत्राच्या आकाकडून माहिती मिळाली की तिथं चौदा घटना घडल्यात आतापर्यंत. किती रेकॉर्ड घ्या, चौदा घटना. कशाला म्हणताय? अहो मी म्हणतोय राष्ट्रीय मानवाधिकार आयोग असेल, राज्य सरकार असेल, महिला आयोग असेल, यांनी अहवाल मागवा ना की या लातूरमध्ये किती मुलींचं शोषण झालंय. हे लातूर एकीकडे रवींद्र चव्हाण येतात भाजपचे, ते इथले विलासरावजी देशमुख यांच्यावर टीका करून जातात, पण त्याच विलासराव देशमुखांनी या ठिकाणी हे शिक्षणाचं माहेरघर केलं, केंद्र केलं. मराठवाड्यातून महाराष्ट्रातून शिक्षणासाठी इथं विद्यार्थी येतात, त्यांचं काय होतं इथं? आज त्या शिक्षण शैक्षणिक केंद्राचं अस्तित्व राहिलंय का? विलासराव देशमुखांच्या बद्दल आदर आहेच, पण त्यांनी निर्माण केलेली जी काही इथली ओळख आहे, जे रवींद्र चव्हाण म्हणत होते की पुसली जाय गेली पाहिजे आठवण, तर ती आठवण तुम्ही पुसताय का? राज्य सरकार म्हणून, गृहमंत्री म्हणून काल ते इथं दौऱ्यावर येतात आणि साधी भेट देत नाही पीडितांना. पीडितांना तिथं लाईनला लावा लागावं लागतं निवेदन द्यायला. अरे तुम्ही एसपीला म्हणू शकत होते ना, त्या पीडित कुटुंबाला घेऊन ये माझ्याकडे, मला भेटायचं, तुमचा प्रोटोकॉल आडवा येत असेल तर. नाही, पण दलितांचे मतं लागतात त्यावेळेस तुमचा प्रोटोकॉल आडवा येत नाही. तुमच्या गाडीला पिवळा झेंडा मातंगांचा, त्या ठिकाणी निळा झेंडा यांचा, बौद्ध समाजाचा, हिरवा झेंडा मुस्लिमांचा, तो लावून तुम्ही मतं मागता. पण ज्यावेळेस एक अनुसूचित जातीची मुलगी त्या ठिकाणी मारली गेली, तिच्या घरी जाऊ वाटत नाही. इथले जे खासदार आहेत काळगे, ते राखीव मधून निवडून आले, ते सुद्धा त्या कुटुंबाला भेटायला गेले नाहीत. इथले जे काही लोकनेते आहेत अमित देशमुख, ते सुद्धा भेटायला गेले नाहीत. त्या मतदारसंघाचे आमदार रमेश कराड, ते सुद्धा भेटायला गेले नाहीत. म्हणजे एवढी काय उदासीनता बाबा आमच्याबद्दल.
प्रशासन असू, लोकप्रतिनिधी असू, जिल्हाधिकारी सुद्धा भेटले नाहीत, एसपी सुद्धा त्या ठिकाणी कुटुंबाशी डायलॉग करत नाहीत. हा राज्याचा मुद्दा आहे. आणि आज तुम्ही तीनच दिवसाचा पीसीआर, दोनच जण त्याच्यामध्ये अटक, हे कसं काय शक्य आहे? ती चंदना नावाचं एक महिला आहे मुदगुले, ती बाई तिथं का अटक झाली नाही? एक ठाकूर नावाचा शिक्षक तुम्ही इमिडिएट गोंदियाला पाठवलाय, त्या त्याला कसं काय तुम्ही तात्काळ बदली केली? तिच्यावर लैंगिक अत्याचार करणार तोच आहे का? का चौकशीमध्ये घेतला नाही? का त्या शाळेमध्ये त्या वेळेला किती मोबाईल लोकेशन होते? या स्टाफमध्ये ही चंदना जी आहे, हिचा जर मोबाईल व्हीडीआर सीडीआर काढला तर ही प्राचार्याला बोलली का? प्राचार्य त्याच्या हेडला बोललाय का? यांची काही साखळी आहे का? याचा तपासच नाही. श्रवण पथक कुठे आहे आमच्यासाठी? आधुनिक यंत्रणा कुठे आहे? कुणाचा व्हीडीआर काढला? किती जणांचं लोकेशन काढलं? अहो काहीच तपास नाही. प्रकरण गुंडाळलंय आणि फेकून दिलंय, कारण ते दलितांचं आहे. त्याच्यामुळे आमची मागणी आहे, लातूरच्या पोलिसावरती आमचा विश्वास नाही. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सहआरोपी करावं, C I D, S I T, C B I मार्फत चौकशी व्हावी, राष्ट्रीय मानव अधिकारांनी दखल घ्यावी, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी दखल घ्यावी, अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने दखल घ्यावी आणि यामध्ये सखोल चौकशी करावी की लातूरचा अहवाल मागवा की हे तुम्ही जी काही एकीकडं इप्स्टीन फाईल जी तुम्ही बघताय अमेरिकेला व्हायरल झाल्याच्या संदर्भात, त्याही अल्पवयीन मुली होत्या ना, ती इप्स्टीन फाईल शोधायला भारतातून तुम्ही अमेरिकेचा शोध घेताय, पण लातूरमध्ये कोणती लातूर फाईल चालू आहे? या शाळेमधल्या चिमुरड्यांची कोणती फाईल बनवताय तुम्ही? आज ते आमचं लेकरू आत्महत्याच करू शकत नाही अशी त्याची आई सांगते, त्याची तुम्ही एफ I R मध्ये नोंद करत नाही. ज्यांचे नाव सांगले त्यांची एफ I R मध्ये नोंद करत नाहीत. डीवायएसपी पासून सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलतोय तर ते म्हणतात महसूल अधिकारी होते, आम्ही सगळे होतो, अमुक होतो. अहो कारवाई कुठे आहे? फास्टट्रॅक कारवाईचे आदेश दिले का? हे प्राचार्य अटक झालाय का? तो ठाकूर कुठे पळून गेलाय? त्याच्यामुळे याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सखोल चौकशी जर नाही झाली तर लक्षात ठेवा, आम्ही शांत बसणार नाहीत. राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा आहे.